भारतीय जनता पार्टीची स्पष्ट भूमिका होती की भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांनी एकत्र येऊन या राज्यातल्या महापालिका आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका लढवाव्यात, अशी भूमिका सुरुवातीपासून भारतीय जनता पार्टीनं घेतली होती. शेवटपर्यंत आम्ही युतीचे प्रयत्न केले, युतीसाठी पुढाकार घेतला, युतीसाठी 3 बैठका आम्ही केल्या. त्या बैठकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं एक अजेंडा ठेवला, शिवसेनेशी चर्चा केली की पारदर्शकता आणि भ्रष्टाचार मुक्त मुंबई करण्यासाठी आपण एक कार्यक्रम तयार केला पाहिजे. बैठकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं 114 जागांचा प्रस्ताव शिवसेनेला दिला, शिवसेनेने 60 जागांचा प्रस्ताव भारतीय जनता पार्टीला दिला. मागच्या निवडणुकीमध्ये 63 जागा भारतीय जनता पार्टी लढली आणि आता 60 प्रस्ताव भारतीय जनता पार्टी दिला. यावरूनच आमच्या मनामध्ये स्पष्टपणे दिसत होतं की शिवसेनेला या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीशी युती करायची नाही आणि अखेर आज त्यांनी युती तोडण्याचा निर्णय घेतला. शिवसेना आमच्या सोबत यावं अशी आमची इच्छा होती, परंतु सोबत असेल तर तुमच्यासह, तुम्ही नसाल तर तुमच्याशिवाय मुंबई महापालिका, राज्यातल्या महापालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीवर भारतीय जनता पार्टीचा ध्वज फडकेल. राज्य सरकारवर याचा परिणाम होईल असं कुठेही त्यांनी आपल्या भाषणामध्ये म्हणलेलं नाही, परंतु या निवडणुका आत्ता ते स्वबळावर लढवणार, आम्ही स्वबळावर लढवणार आहे आणि मला असं वाटतं की या युती तुटण्याचा राज्य सरकारवर कुठल्याही प्रकारचा परिणाम होणार नाही. सरकार मजबूत आहे आणि सरकार 5 वर्ष चालेल.